नमस्कार, मी रितेश सनस. आत्ता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 23. इच्छुक उमेदवार आहेत आपल्याबरोबर आत्ता. आपण थोडक्यात परिचय त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी उमेश सीताराम चव्हाण, राहणार रविवार पेठ. मागच्या 2017मध्ये मी भारतीय जनता पार्टीकडून नगरसेवक हे लढवलेले आहे आणि थोडक्या मताधिक्याने माझा पराभव झाला. जनतेने जो माझ्यावर विश्वास ठेवला तो अजून मी सातत्याने असं टिकून ठेवलेला आहे. 2023मध्ये मी प्रभाग क्रमांक 23मधून इच्छुक उमेदवार म्हणून उभं राहणार आहे, खुला गट ओपन ड मधून. तर मला जे जनतेचे कामं करायचे आहेत त्या जनतेच्या कामासाठी मी सातत्याने प्रभाग क्रमांक 23मध्ये जी जनतेची प्रलंबित कामं आहेत, महिलांचं सबलीकरण, सशक्तीकरण आहे, सशक्तीकरण, महिला सबलीकरण, खड्ड्यांचे जे रोडवर खड्डे आहेत त्या खड्ड्यांचं पूर्वनियोजन करणे, खड्डे भरायचे, त्यामुळे ॲक्सिडेंट होतात. नवीन जी मुलं आहेत 17-18 वर्षाची, त्यांना एक मार्गदर्शक करण्याचं काम आणि त्यांना कामासंदर्भात काही माहिती देण्याचं काम करण्याबाबत पण माझं नियोजन आहे. महिलांसाठी विविध उपक्रम, महिलांच्या मूलभूत गरजा आरोग्यविषयक या करण्याचं काम माझं आहे. महिलांसाठी ज्या योजना आहेत ज्या गरिबांपर्यंत पोहोचत नाही त्या गरिबांपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट माझं आहे. सरकारी योजना ज्या गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत त्या पूर्ण पोहोचत नाही आहे. पूर्व भागात हा भाग 18 पगड 12 बलुतेदारांचा आहे. या भागात सर्व लोक म्हणजे भरपूर लोक अशी आहेत की रोजच्या रोजंदारीवर सकाळी काम करणार आणि <clears throat> संध्याकाळी घर चालवणार अशा प्रकारची पद्धतीची लोक आहेत. त्यामुळं त्यांना एक कुठंतरी एक सरकारी योजनेचा दुवा मिळावा म्हणून मी सातत्याने काम करेल.
मागील निवडणुकीमध्ये जर बघितलं तर तुमच्या कामाचा जो आढावा आहे या प्रभागामध्ये खूप जोरदार प्रकारे तुमचं काम चालतंय. आम्ही असं पण ऐकलंय की भारतीय जनता पार्टीला सर्वात जास्त मतदार मिळवून देण्याचं काम पण तुमच्या मार्फत झालेलं आहे. मागील निवडणुकीमध्ये तुम्ही रनरअप उपविजेता सुद्धा होता. थोडक्यात तुमची नगरसेवक होण्याची संधी हुकली होती. तर यावेळेस जर तुम्हाला नगरसेवक होण्याची संधी मिळाली तर तुम्ही नगरसेवक झाल्यावर जनतेसाठी काय करू इच्छिता?
भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवला तर जनतेसाठी भरपूर काम करायचा दृष्टिकोन माझा आहे, दूरदृष्टी आहे माझी.
यावर्षी मी ज्या आपल्या प्रभागामध्ये प्रलंबित कामं आहेत, सरकारी कामं काही प्रलंबित आहेत लोकांची, काही मेडिकलची कामं असतात, दवाखान्याची, आता मी सातत्याने करत आलो आहे. महिलांसाठी कार्यक्रम पण घेतलेत. पूर्व भागात मी रामनवमीचे कार्यक्रम घेतलेत. महिलांच्या आरोग्यविषयक ब्रेस्ट कॅन्सरसाठी पण उपक्रम राबवलेत. त्यांना कॅन्सरसाठी जे ब्रेस्टचे कॅन्सर होतात त्याच्यासाठी पण मी उपक्रम राबवलेत माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून, आमदार हेमंतजी रासने यांच्या माध्यमातून. आणि पक्षाचा अजेंडा असा आहे की लोकसेवा प्रथम, राष्ट्रभक्ती प्रथम आणि विकास प्रथम, या तिन्ही कामं, ते तिन्ही गोष्टीवर मी काम करण्याची इच्छा दर्शवतो.
नगरसेवक किंवा जनसेवक या दोन्हीमध्ये तुम्ही काय निवडाल?
जनसेवक म्हणून निवडल, कारण की जनतेसाठीच सगळं आयुष्य घालवायचं, तर जनतेच्या उपयोगी जे उपक्रम आहेत ते राबवण्याचं कार्य मी करेल. आमदारांच्या माध्यमातून, खासदारांच्या मुरलीधरांना मोहोळ यांच्या माध्यमातून राबवेल. आतापर्यंत मी 8 वर्ष सातत्याने लोकांची कामं सोडवत आलोय. वीज, रस्ता, लाईट आहे, लोकांचे पाण्याचे प्रश्न आहेत, अतिक्रमणाचे प्रश्न आहेत. लोकांना आत्ता जे आपण रोडवर जर फिरलो तर रहदारीचा असा प्रश्न आहे की माणसाला लक्ष्मी रोडला जायला 10 मिनिटं लागतात. आणि पूर्व भागात पार्किंगचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि या भागात पावसाळा आला की काही सोसायट्यांमध्ये पाणी शिरतंय, ते पाण्याचं नियोजन पण मी पूर्ण करेल. आता रोड जर व्यवस्थित नसेल झाला तर रोडचं पाणी काही सोसायट्यांमध्ये डायरेक्ट बेसमेंटमध्ये येत आहे. मग या रोडचं नियोजन पूर्वी जे केलेलं आहे ते का मी महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण करेल आणि जनता खुश तर मी पण खुश, हा एक माझा अजेंडा आहे.
नक्कीच भाऊंना येत्या निवडणुकीसाठी हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला विजय प्राप्त हो हीच आमची सदिच्छा. धन्यवाद.